Hello friends, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगांची चटकदार कढी. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. कढीसाठी शेवग्याच्या शेंगांचे हे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे 4 शेंगांचे तुकडे आहेत. यात एक भांडं भरून पाणी आणि 1 टीस्पून मीठ घालून शेंगा शिजायला ठेवायच्या आहेत. 10 मिनिटात शेंगा छान शिजतात. शेंगा शिजवलेलं पाणी फेकून न देता आपण ते कढीत वापरणार आहोत. आज आपण 4 ते 5 जणांसाठी कढी करणार आहोत. त्यासाठी मी 2 मोठ्या वाट्या भरून घट्ट दही घेतलेलं आहे. दही किंचित आंबट सरस घ्या, म्हणजे कढी मस्त चटपटीत होईल. आधी हे दही रवीने फेटून घेऊन मग त्यात लागेल तसं पाणी घालून ताक करून घेऊया. हे मी घरी लावलेलं छान घट्ट दही होतं, म्हणूनच मी यात 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला कढी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे आणि तुम्ही घेतलेलं दही कितपत घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार ॲडजस्ट करा. आता आपण कढीसाठी एक वाटण तयार करूया. मिक्सरच्या भांड्यात 1.5 इंच आल्याचा तुकडा, 3-4 लसणाच्या कळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या पाणी न घालता दरदरीत वाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही लसूण खात नसाल किंवा देवाच्या नैवेद्याच्या पानात कढी करणार असाल तर लसूण वगळला तरीही चालेल. आता या वाटणात घालूया 2 मोठे चमचे बेसन आणि घुसळून ठेवलेलं 5 ते 6 चमचे ताक. हे सगळं पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. बेसनाचं हे वाटण ताकाला लावून घ्यायचं आहे. एरवी तुम्ही वाटण फोडणीत परतून कढी केली असेल, पण एकदा अशी कच्च्या वाटणाची कढी करून बघा, अप्रतिम लागते. शिजवून घेतलेल्या शेंगा थंड करून पाण्यासह या ताकात घालायच्या आहेत. या मोठ्या पसरट स्टीलच्या कढईत मी कढी करणार आहे, त्यामुळे तयार करून ठेवलेलं ताक मी यात ओतून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही अगदी जवळून बघू शकता. यानंतर ताकाची कढई गॅसवर ठेवून मोठ्या फ्लेमवर ताकाला उकळी काढायची आहे, पण उकळी काढत असताना अधेमध्ये ढवळत राहा. सगळं दही मी कढीसाठी वापरलं, पण त्याआधी विरजण लावायला मात्र विसरले नाही. दह्याची रेसिपी दाखव असं सांगणाऱ्या बऱ्याच कमेंट्स मला आलेल्या आहेत आणि आता उन्हाळ्याला सुरुवातही झालेली आहे, म्हणूनच मलईदार घट्ट दही कसं लावायचं याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. इथं मी 1 टीस्पून साखर आणि चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घातलेलं आहे. साखर ऑप्शनल आहे, पण कढीची आंबट आणि तिखट चव साखरेमुळे मस्त बॅलन्स होते. मीठ घालताना लक्षात ठेवा की आपण शेवग्याचं पाणी यात घातलेलं आहे, जे शिजताना आपण मीठ घातलं होतं. कढीला पहिली उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता उकळल्यानंतरही कढी अजिबात फुटलेली नाही. अशा पद्धतीनं कढी केली तर तुमची कढी अजिबात फुटणार नाही. आता इथं जरा लक्ष देऊन ऐका. एवढं सगळं करूनही दुर्दैवाने जर तुमची कढी फुटलीच तर पुढे काय करायचं यावर माझ्या आजी सासूबाईंनी एक टिप सांगितलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. आपली कढी फुटली आहे हे तुमच्या लक्षात आलं की गॅस बंद करा आणि एका वाटीत 1 ते 1.5 टेबलस्पून बेसन थोड्याशा पाण्यात कालवून घ्या. आता गॅस सुरू करून फुटलेली कढी मंद आचेवर उकळायला ठेवा आणि त्यात तयार करून ठेवलेली बेसन पेस्ट हळूहळू घालून दुसऱ्या हाताने सतत ढवळत राहा, म्हणजे बेसनाच्या गुठळ्या होणार नाहीत. पुढे हे मंद आचेवर आणखीन 10 मिनिटं शिजवलं तर फुटलेली कढीसुद्धा पुन्हा एकदा एकसंध होईल. आपली ही कढी पहिली उकळी आल्यानंतर पुढे आणखीन 10 मिनिटं मध्यम आचेवर उकळते आहे. आणि हे पहा, किती छान एकसंध कढी झालेली आहे. आता आपण कढीला वरून फोडणी देऊया. त्यासाठी कढल्यात 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाची किंवा तुपाची कुठलीही फोडणी घातली तरीही चालेल. अनेकांना कढीत तुपाची फोडणी आवडते, पण मला मात्र शेंगदाणा तेलाची फोडणी अतिशय आवडते. गरम तेलात 1 टीस्पून जिरं चांगलंच लालसर करून घ्यायचं आहे. थोडा जास्तीचा हिंग आणि पाव टीस्पून हळद घालायची आहे. गॅस बंद करून 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. सगळं मिक्स करून घेऊन ही खमंग फोडणी कढीवर ओतूया. पुढे आणखीन 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर कढी उकळून घ्या. वरून भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर घाला आणि गरमागरम कढी सर्व्ह करा. आज आपण करणार आहोत झटपट होणारं, चटपटीत असं तोंडाला चव आणणारं टोमॅटोचं सार. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. टोमॅटोचं सार करण्यासाठी इथं मी अर्धा किलो पिकलेले लालबुंद टोमॅटो घेतलेले आहेत. याशिवाय एक वाटी भरून ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तुकड्यांऐवजी नारळ खोवून घेतलात तरीही चालेल. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक लहान आल्याचा तुकडा, 1 टेबलस्पून धणे आणि एक मध्यम आकाराचा कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण सारासाठी वाटण करून घेऊया. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात खोबऱ्याचे तुकडे, कांदा, आलं, लसूण आणि धणे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. सगळं जिन्नस छान बारीक झालेलं आहे. आता यात टोमॅटोच्या फोडी घालून पाणी न घालता गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लाल सुक्या मिरच्या असतील तर त्यासुद्धा 10 मिनिटं गरम पाण्यात भिजत घालून या वाटणासोबत वाटून घ्या. ऑप्शनल आहेत, माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी घातलेल्या नाहीत, पण तुमच्याकडे असतील तर नक्की घाला. गंधासारखं गुळगुळीत वाटण वाटून तयार आहे. आता आपण सार फोडणीला घालूया. त्यासाठी इथं मी जाड बुडाची कढई मंद आचेवर तापायला ठेवलेली आहे आणि त्यात 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. गरम तेलात 1 टीस्पून जिरं चांगलं फुलवून घ्यायचं आहे. जिरं लाल झालं की तेलात 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि चांगल्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं फोडणीत 1 मिनिटभर परतून घ्यायची आहेत. फोडणीत परतलेल्या लसूण आणि कढीपत्त्याचा खूप छान फ्लेवर सारात उतरतो. आणि हे आहे आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट, 1 टेबलस्पून बाजरीचं पीठ. बाजरीच्या पिठामुळे सार चोथा पाणी न होता छान मिळून येतं.
इथं बाजरी पिठाऐवजी ज्वारीचं पीठ, बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ घातलं तरीही चालेल. सध्या थंडीचे दिवस आहेत म्हणून मी बाजरीचं पीठ घातलेलं आहे. मंद आचेवर 1.5 ते 2 मिनिटं बाजरीचं पीठ चांगलं खमंग सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आता यात घालूया सारासाठी करून ठेवलेलं टोमॅटोचं वाटण. हे वाटण मंद आचेवर अधेमध्ये ढवळत चांगलं 4 ते 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. वाटणात आपण कांदा, लसूण कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे वाटण जर नीट परतलं नाही तर साराला कच्च्या कांद्याची आणि लसणाची अतिशय उग्र चव येईल. आता घालायचे आहेत सुके मसाले. साराला सुरेख रंग येण्यासाठी 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, तुम्हाला कितपत तिखट आवडत असेल त्यानुसार 1 ते 2 टीस्पून लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ घालून सगळं मसाल्यांसोबत पुन्हा एकदा 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता यात घालायचं आहे पाणी. सार तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं असेल त्यानुसार पाण्याची क्वांटिटी ऍडजस्ट करा. मी इथे 2 मोठे ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून खंगाळून वाटणाचा सगळा रेसिड्यू काढून घेतलेला आहे. आता मोठ्या आचेवर पहिली उकळी काढायची आहे. पहिली उकळी फुटली की यात 2 ते 3 कोकम घालायचे आहेत. कोकम ऑप्शनल आहेत. टोमॅटो कितपत आंबट असतील आणि तुम्हाला कितपत आंबट आणि चटपटीत सार हवंय त्यानुसार कोकम ऍडजस्ट करा. इथून पुढे मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिटं सार उकळून घ्या. साराची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे फार घट्ट नाही किंवा पातळही नाही. भातावर घेऊन खाता येईल किंवा गरमागरम पिताही येईल अशी ही कन्सिस्टन्सी आहे. टोमॅटो सार सर्व्ह करायला तयार आहे. वरून भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर घाला आणि गरमागरम सार वाफाळत्या भाताबरोबर सर्व्ह करा. पुलाव किंवा डाळ तांदळाच्या खिचडीबरोबर सुद्धा हे सार अप्रतिम लागतं आणि आजारपणामुळे तोंडाची चव गेलेली असेल तर एकदा हे सार नक्की पिऊन बघा. आज आपण करणार आहोत ताकातली मेथी, म्हणजेच पारंपरिक गावरान पद्धतीनुसार मेथीची गरगट्टा भाजी. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी आपण भाजीची पूर्वतयारी करून घेऊया. त्याकरिता एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 2 मोठे चमचे भरून चणा डाळ, 2 मोठे चमचे भरून तुरीची डाळ आणि 2 मोठे चमचे भरून शेंगदाणे 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 1 तासभर भिजत घालायचे आहेत. इथे मी मेथीची एक कोवळी जुडी निवडून स्वच्छ धुवून कॉटन कपड्यावर पाणी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. 1 तास होऊन गेलेला आहे आणि आपण भिजवलेल्या डाळी आणि शेंगदाणे छान फुलून आलेले आहेत. डाळी आणि शेंगदाणे पाण्यातून निथळून प्रेशर पॅनमध्ये काढलेले आहेत. त्यावर अर्ध भांड ताजं पाणी घातलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी डाळ शेंगदाण्यांच्या वर ठेवायची आहे. यावर सुद्धा अर्ध भांड ताजं पाणी घालायचं आहे आणि प्रेशर पॅनचं झाकण लावून मध्यम आचेवर याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
3 शिट्या होऊन कुकरचं प्रेशर रिलीज झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. डाळी, शेंगदाणे आणि मेथी खूप छान शिजलेले आहेत. आता हे सगळं रवीने छान घोटून एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे रवी नसेल तर बलून विस्क किंवा मग डावेच्या मागच्या बाजूने सगळं घोटून घेतलं तरीही चालेल. यानंतर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 4 मोठे चमचे भरून आंबट दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असलं की भाजीला मस्त चटपटीत चव येते. या दह्यात एक मोठा चमचा भरून मेथकूट आणि एक मोठा चमचा भरून बेसन घातलेलं आहे. मेथकुटामुळे भाजीला अतिशय खमंग चव येते. तुमच्याकडे मेथकूट नसेल तर मग 2 चमचे बेसन घाला. सगळं छान फेटून झाल्यानंतर यात एक वाटीभर पाणी घालायचं आहे आणि रवीने घुसळून ताक करून घ्यायचं आहे. तयार केलेलं मेथकूट बेसनाचं ताक घोटून घेतलेल्या मेथीच्या भाजीत घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी एका जाड बुडाच्या पातेल्यात मी 2 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी, जिरं आणि हिंगाची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि 12 ते 15 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. या पाकळ्या चांगल्या लालसर होईपर्यंत मंद आचेवर फोडणीत परतून घ्यायच्या आहेत. 7-8 हिरव्यागार मिरच्या आणि अर्धा टीस्पून हळद घालून फोडणीत 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. भाजीला मिरच्यांचाच तिखटपणा आहे, लाल मिरची पावडर आपण घालणार नाही आहोत, त्यामुळे तिखट सणसणीत चांगल्या 7 ते 8 मिरच्या आवर्जून घाला, तरच या भाजीला अप्रतिम चव येईल. आता यात ताकात घोटलेली मेथी घालायची आहे, भांडभर पाणी घालायचं आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार 1.5 ते 2 टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून गूळ घालून सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्ही भाजीमध्ये गूळ घालत नसाल तर नाही घातलात तरीही चालेल, पण मेथीची कडू चव, ताकाची आंबट चव आणि मिरच्यांची तिखट चव गुळामुळे छान बॅलन्स होते. आता या मेथीच्या भाजीला मध्यम आचेवर पहिली दणदणीत उकळी आणायची आहे आणि पहिली उकळी आल्यानंतर गॅसची आच मंद करून भाजी 6 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे यात घातलेलं बेसन सुद्धा कच्चं न राहता भाजीसोबत छान शिजेल. 5-6 मिनिटांनंतर भाजी छान शिजली की वरून ताजी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर यापेक्षा घट्ट गोळा भाजी हवी असेल तर फोडणीत मेथीची भाजी घातल्यानंतर वरून पुन्हा पाणी घालू नका. मेथीची गरगट्टा भाजी तयार आहे. आता आपण याला वरून सुद्धा एक फोडणी देणार आहोत, ज्याने भाजीची चव अगदी दुपटीने वाढेल. ही फोडणी अजिबात स्किप करू नका. एका कढयात मंद आचेवर 2 टेबलस्पून तेल गरम करून त्यात अर्धा टीस्पून जिरं चांगलं लालसर परतून घ्यायचं आहे. जिरं लाल झाल्यानंतर लसणाच्या 10 ते 12 पाकळ्यांचे उभे पातळ काप करून यात घालून लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि 2 लाल मिरच्या सुद्धा छान परतून घ्यायच्या आहेत. ही खमंग चुरचुरीत फोडणी भाजीवर ओतूया आणि गरमागरम गरगट्टा भाजी वाफाळत्या भाताबरोबर सर्व्ह करा. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी गरगट्टा भाजीत चुरून खाल्ली की त्याची अफलातून चव लागते. पोळी, पुरी आणि पराठ्याबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते.
चला मंडळी, आज करूया सालीच्या मुगडाळीची चटकदार आमटी. आमटीसाठी सालासह हिरव्या रंगाची जी मूगडाळ मिळते ती एक वाटी भरून मूगडाळ घेतलेली आहे. आज आपण झटपट डायरेक्ट कुकरमध्येच आमटी करणार आहोत, म्हणून मी मूगडाळ सुद्धा डायरेक्ट कुकरमध्ये घेतलेली आहे आणि भरपूर पाण्यात ती 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतलेली मूगडाळ अर्धा तास भिजत घालूया. डाळ भिजत घातली की त्यातले सगळे फायटिक ॲसिड्स निघून जातात आणि डाळ पचायला हलकी होते, शिवाय ती लवकरही शिजते. म्हणूनच मी कुठलीही डाळ करताना शिजवण्यापूर्वी ती न चुकता अर्धा तास भिजत घालते. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ छान फुलून आलेली आहे. आता इथं आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, डाळ भिजत घातलेलं पाणी कधीही वापरू नका, ते पाणी फेकून द्या आणि डाळ शिजवायला कायम फ्रेश पाणी वापरा. भिजलेल्या डाळीत अर्धा चमचा मीठ घालूया. डाळ शिजवताना मीठ थोडं कमीच घाला, कारण मीठ जर जास्त झालं तर बऱ्याच वेळा डाळ कडसर लागते. अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर घातलेली आहे. मध्यम आकाराचा प्रत्येकी एक कांदा, बटाटा, टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून डाळीत घालूया. 1 टीस्पून आल्याचा किस घातलेला आहे. आणि आता हे सगळं साहित्य पाण्यात व्यवस्थित बुडेल एवढं पाणी घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावूया आणि 2 शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊया. आपण डाळ भिजत घातलेली असल्यामुळे 2 शिट्ट्यांमध्ये ती छान मऊसर शिजते. 2 शिट्ट्या होऊन कुकर निवलेला आहे आणि त्याचं प्रेशर सुद्धा रिलीज झालेलं आहे. कुकर उघडल्यावर वाफेसोबत शिजलेल्या डाळीचा जो काही सुगंध येतो ना, तो मला भयंकर आवडतो. शिजलेली डाळ डावेने घोटून घेऊया. अशा पद्धतीने डाळ छान घोटून घेतली की शिजल्यानंतर डाळ पाणी असं चोथा पाणी असल्यासारखं दिसत नाही आणि आमटी एकसंध होते. आता तुम्हाला डाळ कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यात पाणी घालायचं आहे. मी एक मोठा ग्लास भरून पाणी घातलंय, कारण ही डाळ तशी पळीवाढ घट्टसरच छान लागते. आपण आमटीला वरून फोडणी देणार आहोत. त्यासाठी लसणाच्या 12 ते 15 पाकळ्या सालासह ठेचून घेऊया. आमटी करण्यासाठी शिजवून घेतलेली डाळ मध्यम आचेवर उकळायला ठेवलेली आहे. एकीकडे डाळ उकळते तर दुसऱ्या बर्नरवर आपण आमटीसाठी खमंग चुरचुरीत फोडणी करूया. कढल्यात 2 मोठे चमचे तेल छान गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरं आणि हिंग घालून मंद आचेवर चुरचुरीत खमंग फोडणी करून घेतली आहे. यानंतर 10-12 कढीलिंबाची पानं आणि ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून चांगल्या लालसर होईपर्यंत परतून घेऊया. सगळ्यात शेवटी 1 टीस्पून कसुरी मेथी, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालून मिक्स करूया आणि गॅस बंद करून ही चटकदार फोडणी उकळणाऱ्या डाळीवर ओतूया.
फोडणी ओतल्यानंतर गॅस लगेचच बंद करून आमटीवर झाकण झाकायचं आहे, म्हणजे फोडणी आतमध्ये मस्त मुरेल. 5 मिनिटांनंतर झाकण काढून तुम्हाला जर आवडत असेल तर यात 1 टीस्पून तूप अवश्य घाला. तुपाने आमटीला फार सुरेख चव येते आणि गरमागरम चटकदार आमटी तुमच्या आवडीनुसार पोळी, भाकरी किंवा भातासोबत सर्व्ह करा. वाफाळता तूप भात, वरून गरमागरम आमटी आणि सोबत लोणचं आणि पापड म्हणजे निव्वळ स्वर्गच. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.